हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. रानात जायचं होतं कोथमीर काढायला. बापू गेला पुढं, फोन आलता दोन तीन वेळा. पण काय झालंय माहिती आहे का, आता वाजल्या दीड. अचानक काकींचा फोन आला की आम्ही यायचोय, कोणतरी ताई आल्यात रता रत्नागिरीवरून भेटायला, म्हणून रानात जायचं. वाट थांबलोय आणि वाट बघतोय त्यांची, कसे येणार कशा येणार. सगळं आवरलं. रानात जायच्या टायमिंगला जेवण करत होतो आणि काकींचा फोन आला. आणि ह्यांना फोन केलता, वाढू झालं की काकी यायच्या थांबा. तर त्यांना काय झालं, ते हे का अर्जंट काम होतं दीपक भाऊजीला आणि दोघाला, त्याच्यामुळं मग त्यांना काय थांबवायची व्हायना. वाट बघून बघून गेलं. म्हणलं माघारी येतो मी हे करायला, तेवढं काम करून काकींना भेटायला. आता काकी कवा शेतात काय माहिती. मित्र व्हायचं बसली बाहेर पटांगणात. सगळं काम आवरलं, कपडे वाळत, अजून कपडे काढून घरात ठेवायच्यात. बापूंला पण फोन करून बोलवायचे. बापूंचा फोन आलता की कवा शेत आहे ग, कवा शेत आहे, तेवढी कोथमीर काढून झाली पाहिजे. थोडीच राहिली दोन अडीचशे पेंडी, पण संध्याकाळपर्यंत झाली पाहिजे काढून, म्हणून त्यांचं पण हे चाललं होतं, वाढव झालं. तर बघू आता कवाशी येतात काकीन त्या. तवर म्हणलं मस्त छान असा असंच बसून का ग. आणि आज पोरांना सुट्टी. आज काय आहे म्हणली, क्रिसमसचं ना, क्रिसमस. आज क्रिसमस आहे बरोबर. क्रिसमस इकडे नातळ म्हणतात. पोरांना एक दिवस सुट्टी असते, काय काय पोरांना पाच दिवस सुट्टी असते. बाळा पलीकडचं दार लाव ग, पलीकडचं दार लाव, लाईट येते इथं वर. हो का आली लाईट. चला फोन आलाय, थांबा. तर ते दळण दळायला जायचं होतं, म्हणलं आत्या घरीत का बघा, पण आत्या नाहीत घरी. काय झालं,
खाली सरक.
काळ लाल लाल दिसतंय असं घरात असं.
हम्म.
ह्या देवी पुजल्यात मावशीचा.
हा, आता काढ माझा झोपल्याला.
असू दे की मावशीचा आराम चाललाय. मावशीला मग सांगाय नको मावशी झोपल्यात, परत म्हणते मावशी कुठे गेल्या.
मग काय, अनेक म्हणते नेहली आणि कामच करते सारखी जाते, बरं नाही मग नेहली.
हम्म <laughs> हा
हम्म.
ब
बरं नाही म्हणून ने आणलं इकडं आरामाला, मग मावशी कुठे गेल्या दाखवाय नको होय. सकाळी भाजी नीट करत होते. <laughs> नाही झोपा झोपा, आराम करा.
आता झोपली या निवांत. आता जेवण.
चला म्हणलं कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय.
हा,
बापूंचा फोन येतोय, रानात तेवढी कोथमीर काढून देताय का नाही.
काय नाही ना आता सोड.
आताच फोन आलता मॅम.
यायचं का?
जायचंय की थांबा की चार वाजता,
पण मनीषा ताई कवा यायची?
त्यांचीच वाट बघतो या, ते आल्याशिवाय
चार वाजता गेल्यावर दिवस लय थोडा राहतो.
हम्म.
काय होय. ती म्हणलं मा तेवढी द्या काढून, बापू हायत गहू जातात ना, मग सगळ्यांनी चौकून काढायची.
हा,
ज्ञानूला पण न्यायची थोडा वेळ. किती दोनशे पेंडी निघन,
सगळ्यांनीच जायचं, बारा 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 घ्यायची काढून, किती निघन, शंभर दीडशे.
पण तिकडं बापूचा नुसता जीव उग थोडा थोडा होतोय की.
नाही.
मला किती फोन झाले त्यांचं.
आपण मगाशी वाढून गेलो असतो ना, आता आलो असतो मनीषा असतो.
हं.
मग मला वाढू झालं फोन येतोय, पण मी म्हणलं थांबा काकी यायची, थांबा काकी यायची, म्हणलं बर बर. <laughs>
आता काकी कवाशी यायची म्हणून विचारा की तिला.
नाही लावला होता फोन, निघाल्यात म्हणल्या बघू आता कवाशी पोचत्यात.
हं.
असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ दुपार.
तरी अर्धा तास जाईन अजून.
काय माहिती.
कोथमीर हम्म, काढाय जायचं म्हणून मी म्हणते तिला आणि इकडं माझ्याकडे.
नाही नको कशाला. <laughs> नाही फोन चालू.
काय की काय फोन चालू आहे इथं?
नाही, म्हणजे लावून दे म्हणलं.